सणासुदीच्या दिवसांमध्ये गृहिणींना पडणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आज जेवणामध्ये काय स्वीट डिश बनवायची, नैवेद्यासाठी काय गोडाचा पदार्थ बनवायचा. अशाच प्रकारचा एक गोडाचा पदार्थ म्हणजे तांदळाची खीर आपण आज बघणार आहोत. यासाठी एक स्पेशल तांदूळ वापरायचा आहे ज्यामुळे तुमची खीर अतिशय चवदार होईल. शिवाय तांदूळ न भिजवता सुद्धा अगदी अर्ध्या तासात आपली खीर तयार होणार आहे. आज आपण वापरणार आहे एक स्पेशल तांदूळ. हा तांदूळ बघून पुणेरी लोकांना नक्कीच समजले असेल की हा तांदूळ कोणता आहे. ज्यांना समजले त्यांनी मला कमेंट करून लगेच सांगायचे. यासाठी तांदूळ ओल्या फडक्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो भाजायला घ्यायचा आहे. मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की हा तांदूळ मी कोणता वापरला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. हां, तांदूळ भाजण्यासाठी आपण गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण तांदूळ पटकन भाजला जातो आणि शिवाय जर समजा तो जास्त भाजला गेला तर त्याची करपट चवही लागू शकते. म्हणून गॅस बारीक ठेवूनच तांदूळ अगदी तीन ते चार मिनिटांसाठी हलकासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे तांदळाचा सुगंधही अगदी सुंदर येतो. नंतर कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचे, साजूक तूप घालायचे, जेणेकरून आपल्या खिरीला अगदी मस्त अशी चव येते. की तुपामध्ये पहिले काजू, बदाम आणि पिस्ता हे मी तळून घेणार आहे. चारोळी पण घालणार आहे, पण ती नंतर घालूया आपण, कारण हे जे काजू बदामाचे काप आहेत हे पातळ केलेले आहेत, ते पटकन करपून जातील चारोळी गरम होईपर्यंत. म्हणून काजू बदाम आणि पिस्ता हे सर्व छान परतवून झाले की मग ते काढून घ्यायचेत आणि त्यानंतर मग चारोळी परतवून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मनुकेही या ठिकाणी वापरू शकता, पण मनुकेही चारोळीसोबतच घालायचेत आणि ते छान फुलेपर्यंत मग परतवून घ्यायचेत. मी मनुके वापरलेले नाही आहेत, कारण सकाळी बनवलेली खीर संध्याकाळपर्यंत टिकेलच असं नाही आहे, कारण मनुक्याने थोडीशी आंबट चव येऊन खीर लवकर खराब होऊ शकते. तांदूळ आपण भाजून घेतलेला आता छान थंड झालेला आहे, तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग कढईमध्ये थोडंसं जे तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे त्यामध्ये घालून छान परतवून घ्यायचं आहे. तांदूळ आपल्याला छान बारीक करून घ्यायचा आहे. एवढा जाडा तांदूळ आपल्याला खिरीसाठी नको आहे, त्यामुळे खूपच जास्त रवाळ खीर होते. आपल्याला तांदूळ आहे, आपण उपम्यासाठी जो रवा वापरतो अगदी त्या प्रकारचा तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे. आज मी हा जो तांदूळ वापरला आहे तो आहे इंद्रायणी. इंद्रायणी तांदळाला स्वतःचा एक छान सुगंध असतो, शिवाय हा तांदूळ थोडासा चिकट भाताचा आहे, त्यामुळं आपली खीर अतिशय सुंदर आणि मऊसूत होते. तुमच्याकडे जर इंद्रायणी तांदूळ नसेल तर तुम्ही या ठिकाणी बासमती, सोना मसुरी किंवा मग अगदी आंबेमोहर जरी वापरलात तरीसुद्धा अगदी छान चव येते. ही खीर बनवण्यासाठी आपण एक लिटर दूध, अर्धी वाटी तांदूळ आणि पाव वाटी आणि वर दोन चमचे साखर घेतली आहे आणि तूपही तीन चमचे तूप वापरले मी या ठिकाणी. दोन चमचे काजू बदाम आणि पिस्ता तळून घेण्यासाठी आणि एक चमचा आत्ता नंतर घालून घेतलेला आहे. हे सर्व छान परतवून झालं की मग त्यामध्ये मी एक चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल, पण मीठ घातल्यामुळे खिरीला अगदी छान चव येते.
यानंतर हे सर्व तांदूळ वगैरे परतवून झालं की दूध घालून घ्यायचे. उकळी आलेलं गरम दूध घालायचे, पण ते एकसाथ न घालता थोडं थोडं करून गुठळ्या फोडत मग घालायचे. मी दोन ते तीन वेळा हे दूध घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी दोन वेळातही घालून घेऊ शकता. अशा छोट्या छोट्या राहिलेल्या ज्या गुठळ्या आहेत त्या अगदी आतून शिजलेल्या असतात, पण तरीसुद्धा आपण त्यानंतर मऊ करून घेऊ शकतो. यानंतर आपण याला अर्ध शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ आपला शिजत आला की त्यानंतर मग यामध्ये साखर घालायची आहे. यासाठी जास्तीत जास्त पाच ते सात मिनिट लागतात. मग पाच ते सात मिनिटानंतर याला छान उकळी येते आणि हो, गॅस मध्यमच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. जर तुम्ही गॅस फास्ट करून शिजवायला गेलात तर तळ धरून खीर करपट लागू शकते, म्हणून मग गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता आपली खीर पाच ते सहा मिनिट शिजली आहे, म्हणजे अर्धी शिजलेली आहे. आता यामध्ये मी पाव वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मी या ठिकाणी साखर घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट शिजवून घेतली खीर आणि मग चव घेऊन बघितली तर मला ती कमी गोड वाटली. मग त्यानंतर मी पुन्हा दोन चमचे साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर कमी किंवा जास्त नक्कीच करू शकता. ठीक आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपली खीर आता तयार होत आली आहे. यामध्ये आपण तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आणि केशरवालं दूध घालायचे. मी दुधाला उकळी आल्याबरोबर तीन चमचे दुधामध्ये थोडेसे केसरचे धागे घालून घेतले होते आणि ते यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर घाला, तुम्हाला जर नसेल घालायचं तर तुम्ही ते स्किप केलं तरीही चालू शकेल. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर मग वेलची पूड घालून घ्यायची आहे, कारण जर जास्त खीर गरम झाली आणि त्यामध्ये वेलची पूड घातली तर वेलचीचा वास कमी होऊ शकतो, म्हणून मग वेलची पूड अगदी शेवटी घालायची, गरम खीर असतानाच, पण गॅस बंद केल्यानंतर. आता आपली खीर सर्व करण्यासाठी अगदी तयार आहे. एक लिटर दुधापासून पाच ते सहा जणांना पुरेल एवढी आपली खीर तयार झालेली आहे. यामध्ये आठ ते दहा वाट्या खीर अगदी आरामात तयार होते, पण माझ्या श्रावणीला मात्र ही खूप जास्त आवडते, त्यामुळे दोन तीन वाट्या तर ती एकटीच फस्त करते. तुमच्या घरात ही खीर कोणाकोणाला जास्त आवडते हे मला कमेंट करून सांगा आणि अशी खीर बनवल्यानंतर मला पुन्हा कमेंट करून सांगा की ही तुम्हाला आवडली की नाही. धन्यवाद.